बंजारा समाज व भटक्या विमुक्त जाती जमाती यांचा भव्य मेळावा व सत्कार सोहळा कार्यक्रम शनिवार दिनांक 3 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 12 वाजता. स्थळ रोहित अग्रोटेक, निगडी बुद्रुक, तालुका जत, जिल्हा सांगली. श्री रोहित राठोड, युवा उद्योजक. बातमी सातारामधून येते. कोयना धरणमधील अपडेट्स. आज दिनांक 1 ऑगस्ट 2024 रोजी सायंकाळी 5 वाजता धरणामध्ये एकूण 86.19 TMC पाणीसाठा झालेला आहे. 81.84% हा पाणीसाठा आहे. धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस चालू असून पाणीसाठ्यात सातत्याने वाढ होत आहे. भारतीय हवामान विभागाने सातारा जिल्ह्यासाठी शनिवारी आणि रविवारी अतिमुसळधार पावसाची म्हणजेच रेड अलर्ट शक्यता वर्तवली आहे. या दरम्यान धरणामध्ये येणाऱ्या अतिरिक्त येव्याचा विचार करता धरणामधील विसर्ग वाढवणे अत्यंत आवश्यक आहे. सद्यस्थितीत सांडव्यावरून 40,000 क्युसेस विसर्ग चालू आहे. उद्या दिनांक 2 ऑगस्ट रोजी सकाळी 9 वाजता सांडव्यावरून सोडण्यात आलेल्या विसर्गात वाढ करून 50,000 क्युसेस विसर्ग सोडण्यात येणार आहे. तसेच येव्यानुसार त्यामध्ये वाढ देखील करण्यात येईल असं संबंधित विभागाने सांगितलेलं आहे. धरण पायथा विद्युतगृहामधील 2100 क्युसेस विसर्गासह कोयना नदीमधील एकूण विसर्ग 52,100 क्युसेस असेल. कोयना आणि कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ होणार असल्याने नदीपात्राजवळील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे.